नमस्कार, माझं नाव Nitin Koravi, मी कोल्हापूरचा आहे आणि आज आम्हाला आमच्या आर सी एमच्या डिस्ट्रीब्युटर राबाडे मॅडमना आर सी एम बिझनेसमधनं काय काय फायदे झाले, आरोग्यविषयी आणि खरेदीतून काय काय फायदे झाले हे त्यांच्या मुखातून वाचूया.
नमस्कार.
नाव मॅडम? तुम्ही आर सी एममध्ये येऊन किती महिने झाले?
सहा महिने झाले.
सहा. तुम्हाला आर सी एमचे प्रोडक्ट वापरल्यामुळे हेल्थचे म्हणजे आरोग्याविषयी काय काय फायदे झाले?
फायदे भरपूर झाले मला.
म्हणजे काय काय, म्हणजे नेमकं काय काय?
थोडा थकवा होता तो कमी झाला.
हां.
घाम लई येत होता तो कमी झाला.
हां हां.
झोप लागत नाही.
बर.
ते पण व्यवस्थित आहे.
हम्म. बर. आणि तुम्हाला आता मार्केटमधनं खरेदी करत होता त्यावेळी तुम्हाला काय काय तोटे होत होतं?
तोटा म्हणजे काहीच मिळत नव्हतं ना आम्हाला.
हां.
प्रोडक्ट काय मिळत नव्हतं. आहे तेवढंच आम्ही हेल्थ त्यातच आम्हाला हे मिळत होतं.
हां. मग आता आर सी एम बिझनेसमधनं खरेदी करताय, काय काय फायदा झाला तुम्हाला?
त्यात आता मला पण फ्री मिळाले.
किती रुपयाचा? पंधराशेचा माल फ्री मिळाला.
पंधराशेचा फ्री मिळाला, माल मिळाला.
बर. मग आता लोकांना काय सांगताय, संदेश काय देताय की लोकांनी आर सी एममध्ये खरेदी केली पाहिजे का नाही?
आरसीएममध्येच खरेदी केली पाहिजे.
बर. ओके ओके, धन्यवाद. जय आर सी एम.